तुका म्हणे जेथे वसे भक्तराव तेथे नांदे देव संदेह नाही. अशी परमोच्च साधना ज्या भक्ताकडून घडली, ज्याची रचना परमामृताने ओलावली, मनाच्या वृत्ती परमेश्वराच्या चरणी स्थिरावल्या, असा जो परमभक्त आहे तो भक्तराव या उपाधीनं युक्त होतो. आणि भक्तराव या उपाधीनं विभूषित झाल्या कारणाने हा भक्तराज जिथं राहतो तिथं तो परमात्मा नुसता राहत नाही, तर तिथं तो नांदतो. तेथे नांदे देव, आणि याच्यामध्ये अजिबात संशय नाही, तेथे नांदे देव संदेह नाही. आता इथं नांदतो हा शब्द आहे, तेथे नांदे देव संदेह नाही. राहणं वेगळं आणि नांदणं वेगळं. मुलगी बापाच्या घरी राहते आणि नवऱ्याच्या घरी नांदते. तसं हा परमात्मा सगळीकडे सामान्य रूपात आहे, परंतु जो भक्तराव आहे त्याच्या घरी तो विशेष रूपात म्हणजे नांदतोय. आता नांदणं कसं आणि राहणं कसं या बाबतीमध्ये आपले वैकुंठवासी गुरुदेव प्रातस्मरणीय राजाराम शास्त्री महाराज असं एक सुंदर उदाहरण द्यायचे. कल्पना करा, ही जी वीज आहे इलेक्ट्रिक, जिथं आपण बोर्ड आपलं मीटर बसवलेलं आहे तिथं वीज आहे की नाही? आहे. जिथं बोर्ड असेल बटनांचा तिथं वीज आहे की नाही? त्या मीटरपासून बोर्डापर्यंत जी वायर ओढत आणलेली आहे त्या वायरमध्ये वीज आहे की नाही? पण दिसते का आपल्याला? बरं, दिसत जरी नसली तर तिच्यात वीज नाही असं म्हणायची सोय आहे का? आणि जर समजा वीज तिथं नाही असं म्हटलं तर पाहून मग ते वीज आहे की नाही पाहायची असेल तर थोडीशी ती वायर कतरून तुमच्या बोटाला लावा, म्हणजे कळेल ती वीज आहे की नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की त्या वायरमध्ये वीज राहते आहे, परंतु जिथं ट्यूब असेल, लाईट असेल, बल्ब असेल तिथं ती नांदते आहे. जिथं नांदते तिथं प्रकाश आहे.
तसं हा परमात्मा सगळ्या चराचर वस्तूमध्ये आहे, तो राहतो, त्याच्याबद्दल वाद नाही. विठ्ठल जडी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. हा, ईश्वर सर्वभूतानाम हृदयेश्वरी तिष्ठती. ज्ञानोबारायांच्या भाषेत बोलायचं तर सर्वाघटी राम देहा देही एक,
सर्वाघटी राम देहा देही एक,
सर्वाघटी राम देहा देही एक,
सर्वाघटी राम देहा देही एक.
सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी.
सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी.
अरे तो सर्व घटामध्ये सारखा आहेच. विठ्ठल जडी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. परंतु जिथं भक्तराव राहतो तिथं तो विशेष रूपाने नांदतो. मग भक्तराव जिथं राहतो तिथं विशेष रूपाने कसा नांदतो? जा नाथ महाराजांच्या घरी, 36 वर्ष तिथं नांदलाय. जा चोखोबरायांच्याकडे, त्यांच्या पत्नीचं बाळणपण केलं. एवढंच नाही, महाभारतातलं प्रसिद्ध उदाहरण की तो परमात्मा आपली द्वारकेसारखी सुरम्य नगरी सोडून त्या पांडवांच्या घरी नांदतोय. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा द्वारकेचा राणा. बरं जाऊ द्या. बरं त्या पांडवांचं घर कसं होतं? हा, या भारतवर्षामध्ये जेवढा अधिकार कौरवांचा होता तेवढाच अधिकार पांडवांचा होता. बरं जर कदाचित त्यांचे हिशेवाटे झाले असते तर श्रीमंत कोण राहिले असते हो? हा, धृतराष्ट्र आणि पांडू दोघं भाऊ. या भारतवर्षाचे म्हणजे आताची दिल्ली म्हणजे त्यावेळचं हस्तिनापूर, आपली राजधानी पूर्वीपासून आहे तीच आहे. तर या भारतवर्षाचे जर दोन तुकडे केले, दोन हिस्से केले, तर एक हिस्सा धृतराष्ट्राचा, एक हिस्सा पांडवाचा. धृतराष्ट्राची हे 100ची दिंडी आणि पांडवांचे हे 5च. एका वाट्यामध्ये, एका हिस्सामध्ये 100 वाटे आणि एका वाट्यामध्ये फक्त श्रीमंत कोण राहिले असते? पण आपल्या पोरांपेक्षा भावाचे पोरं श्रीमंत नको, ही धृतराष्ट्राची प्रवृत्ती. म्हणून त्यांना त्रास देणं सुरू केलाय. तो एवढंच नाही, त्याने कोणती नैतिकता न पाळता तो दुर्योधन दुःशासन, कारण धर्मशास्त्र असं सांगताय लहान भावाच्या अगोदर मोठा भाऊ जर मेला तर तो जिवंत असेल त्याने ती जबाबदारी घ्यायची, मोठ्याच्या अगोदर लहान मेला तर जो जिवंत आहे त्याने ती जबाबदारी घ्यायची परिवाराची. आता धृतराष्ट्राच्या अगोदर पांडू राजा मेला, परंतु आपल्या भावांच्या पोरांकडे त्याने अजिबात लक्ष दिलं नाही. उलट तो दुर्योधन दुःशासन त्या शकुनीच्या मदतीनं जे काही त्यांना मारण्यासाठी कटकारस्थानं करायचा त्याला सिंहासनावर बसल्या बसल्या मुखसंमती द्यायचा.
ते बिचारे आपल्या जीवाला धोका होऊ नये म्हणून कुठेतरी अज्ञातवासात राहायचे. कुठे 4 दिवस, कुठे 6 दिवस, कुठे 7 दिवस, कुठे महिनाभर, कुठे 2 महिने, कुठे 6 महिने. मग आता जिथं 4 महिने 6 महिने राहायचं असेल तिथं ते पांडव काय स्लॅबची घरं बांधत असतील का? नाही ना. वनवासामध्ये लाकडं जमा करायची, परंतु ते लाकडं हत्तीसारख्या प्राण्यांनी मस्ती करून उन्मत्त अवस्थेमध्ये फेकून दिलेली लाकडं जमा करायची, त्याच्या पर्णकुट्या बांधायच्या. तिथं तो पांडव राहत होते. पाहते पांडव अखंड वनवासी, वनवासात राहायचे. पण ते द्वारकेसारखी सुरम्य नगरी सोडून तो परमात्मा त्या पांडवांच्या घरी येऊन राहिला, तिथं नांदला. हा, काय त्या पांडवांच्या घरी द्वारकेसारखं सुख होतं का? काय लोक म्हणतील महाराज तो परमात्मा द्वारका सोडून त्या पांडवांच्या घरी राहिला, यात काय मोठेपण आहे? त्या द्वारकेमध्ये दररोज असा लोड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल. काही लोक म्हणतील तिथं 10-10 दिवसानं नळाला पाणी येत असेल. अरे नाही, ती द्वारका नगरी कशी होती? ती द्वारका नगरी जर तुम्हाला पाहायची असेल ना तर नाथ महाराजांच्या प्रतिभेतून जो ग्रंथ जन्माला आलाय की आमच्या तरुण भगिनींनी लग्नाच्या अगोदर जो ग्रंथ नित्यानं वाचला पाहिजे तो ग्रंथ म्हणजे रुक्मिणी स्वयंवर. त्या रुक्मिणी स्वयंवरामध्ये द्वारका क्षेत्राचं वर्णन आहे. ज्या वेळेला तो कौंडिन्यपुरातला ब्राह्मण रुक्मिणी मातेचं पत्र घेऊन त्या द्वारकेला जातो, त्यावेळेला त्या ब्राह्मण बाबाला ती द्वारका नगरी कशी दिसली नाथ महाराज लिहित आहेत. द्विज पावला द्वारका वैकुंठ कैलासाहुनी अधिका, जेथे निवास जगन्नायका विश्वव्यापका श्रीकृष्णा. हा, वैकुंठापेक्षा कैलासापेक्षा त्या द्वारका नगरीचं वैभव मोठं. त्या द्वारका नगरीचा जो बाह्य प्रदेश होता ना गावाबाहेरचा, द्वारका बाह्य प्रदेशी आराम रमवी जीवशिवासी, वसंत निववी सदा सुमनेशी, संताप कोणासी असेना. त्या द्वारका नगरीमध्ये असलेली झाडं होती, पंचक्रोशीत असलेली जी झाडं होती, त्या झाडांच्या सावलीचं असं महात्म्य होतं. त्या सावलीत जर आपण बसलो तर आध्यात्मिक, आधिदैविक, आधिभौतिक तिघही तापांचं निवारण त्या सावलीत बसल्यानंतर होत होतं. आणि त्या द्वारका नगरीत फिरल्यानंतर एवढी मोठी शांतता की लोक इतके शांत, इतके शांत की त्यांना संताप कधी येतच नव्हता. संताप कोणाशी नसेना. हा, म्हणजे ते आपल्यासारखे तोफाने नव्हते, एकदम शांत. त्या द्वारकेच्या बगीच्यात जर तुम्ही फिरलात ना तर आमचे नाथ महाराज सांगतायत, प्रबोध पारवे घुमघुमिती, तेने वागेश्वरी चमके चित्ती, विस्मित झाला बृहस्पती आश्चर्य मानिती सुरवर. त्या बगीच्यातले जे पाखरं होती, जे पशुपक्षी होते ते सुद्धा कृष्णनामाचं गुंजन करायचे. आणि त्यांचं ते कृष्णनामाचं गुंजन ऐकल्यानंतर वागेश्वरी म्हणजे सरस्वती माता सुद्धा देव लोक आश्चर्यचकित व्हायचे.
देवांचे गुरु बृहस्पती आश्चर्यचकित व्हायचे, आश्चर्यचकित.
एवढंच नाही, त्या द्वारकेतल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांच्या हातामध्ये काय कौशल्य होते देव जाणे. त्या जेव्हा सडा संमार्जन करायच्या ना, तर सडा संमार्जन केल्यानंतर नाथ महाराज लिहित आहेत की त्यांच्या सड्यामध्ये विजू पिळूनी घातले सडे, द्वारका पाहता वाडे कोडे, विजू पिळूनी घातले सडे. त्यांनी सडा टाकल्यानंतर असं वाटत होतं की यांनी कोणती लाईटिंग यात टाकलेली आहे, की आकाशातली वीज पिळली आहे की काय, म्हणजे त्या सड्यांचा प्रकाश पडायचा. हां, आपण सडे टाकतो तर जाणारा माणूस सरकून जातो. विठाला विठाला विठाला. असे वैकुंठीची या वैभवासी कृष्णे आणिले द्वारकेसी. वैकुंठातलं सगळं वैभव त्या परमात्म्यानं द्वारकेत आणलं. अशी द्वारकेसारखी सुरम्य नगरी त्या देवानं सोडून दिली. मनासारख्या 16,108 बायका सोडून दिल्या. आणि कुठे येऊन राहिला? द्वारकेचा राणा पांडवा घरी. म्हणून त्या पांडवांच्या भाग्याचं वर्णन ज्ञानेश्वरीच्या 11व्या अध्यायामध्ये तो संजय धृतराष्ट्राजवळ बोलतोय. काय बोलतोय? ऐके कूळ चक्रवर्ती मज हाची विस्मय पुढत पुढती, जे श्रिये हुनी त्रिजगती सदैव से कोणी, ना तरी खुणेचे वानावया लागे, श्रुती वाचोनी दावा पाजगे, ना सेवक पण तरी अंगी शेषाच्याचे आती. तो संजय बोलताय की काय करावं, हे पांडव जन्माला आल्यापासून त्या लक्ष्मीलाही काही मान राहिला नाही. तो शेष भगवंताच्या पायाची दररोज सेवा करतो, पण त्यालाही कोणी विचारत नाही. हे पांडव जन्माला आल्यापासून सगळे दुरावले आणि हे पांडवांवर एवढा भगवान मोहित झाला की ते जसं सांगतील तसं तो वागायला लागला. आणि या पाच पांडवामध्ये या जगदीश्वराचे प्रेम येथ दिसतसे निरुपम की पार्थेने सर्वोत्तम पुण्य केले. त्या अर्जुनावर इतकं प्रेम, इतकं प्रेम, किती प्रेम, तर त्या प्रेमाची पराकाष्ठा सांगतायत का कामुक का जैसा अंगना, अंगना म्हणजे स्त्री आणि कामुक म्हणजे जसा विषयासक्त माणूस बायको सांगेल तसाच नाचतो, असंच ना, गारुड्यासारखा. तस हा जसं सांगेल तसा तो परमात्मा लाजतो. हा म्हणतो देवा मला रथाच्या खाली उतरायचं आहे, मला पायरी पाहिजे, पायरी पाहिजे, तर तो काही पेवर ब्लॉक जमा करत नव्हता. पायरी पाहिजे ना, लगेच आपल्या मांडीची पायरी करायचा, ठेव विचार पाय उदर खाली. देवा माझ्या घोड्याचा खरारा कोण करणार, त्या घोड्याचा दानचारा करायचा, त्याचा खरारा करायचा. अरे एवढंच नाही, त्या अर्जुनाचं डोकं मांडीवर घेऊन निघायचा.
मांडीवर घेऊन निजायचा. केवढं मोठं प्रेम असेल. आणि तो मांडीवर घेऊन निजायचा तर त्याला त्याची प्रचिती यायची की त्या अर्जुनाचे केस सुद्धा श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण, म्हणजे त्याच्या रोमारोमातून कृष्ण ध्वनी निघायचा. मग अशी मनबुद्धी त्या पांडवांनी त्याला समर्पित केलं, म्हणून तो परमात्मा त्यांच्या घरी नांदला. आपल्या घरी केव्हा नांदेल? आता त्या अर्जुनाचे झोपेमध्ये केस श्रीकृष्ण म्हणत होते, आपलं तोंड कीर्तनातही विठ्ठल म्हणत नाही, कधी आपल्याकडे जाणार आहे? आणि तो देव सगळ्यांच्या ठिकाणी नांदायला तयार आहे बरं का. असं काही कोणामध्ये मनामध्ये न्यूनगंड आणून ठेवू नका हा, की जसा पांडवांच्या घरी नांदला तसं आमच्या घरी नांदायला पाहिजे असं वाटतंय ना तुम्हाला, असं वाटतंय ना. आता अलीकडे मजूर भेटत नाही, परंतु आपल्या निंदणीसाठी देव आला पाहिजे, फक्त खुरपे तयार करून ठेवा. हा, आणि अर्जुनानं जसं सतत नामस्मरण केलं तसं रात्रंदिवस विषयाकडे न वळता फक्त राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जसा तो पांडवांच्या घरी राहिला ना तसा आपल्या घरी राहील. जसं जनाबाईला दडू लागलं तसं आपल्याला दडू लागेल, जसं जनाबाईला गोवऱ्या थापू लागल्या तशा आपल्याला थापू लागेल. असं काही नाही, त्या सगळ्या भक्तासाठी त्याने ते आश्वासन दिलेलं आहे. म्हणून फक्त आपली तशी भक्ती नाही म्हणून आपल्याला तो अनुभव नाही. म्हणून त्या पांडवांच्या भाग्याचं भागवतातही वर्णन आहे बरं का, ते वर्णन सांगतो आणि सेवेला उत्तरार्धाकडे नेतो. नारद महर्षी त्या पांडवांच्या भाग्याचं वर्णन करतायत. युयं नृलोके बत भूरी भागा लोकं पुनाना मुनयोभियन्ति येषां गृहाना वसतीति साक्षात् गूढं परं ब्रह्म मनुष्यलिंगं सवा अयं ब्रह्म महद्विमृग्यं कैवल्य निर्वाण सुखानुभूतिः प्रियश्रुद्ध खलु मातुलेय आत्मार्हणीयो विधिकृत गुरुश्च. की बाबा योगी लोक योग साधना करून ज्या परमात्म्याला हिमालयामध्ये शोधायला जातात परंतु त्यांना तो कधी दर्शनही देत नाही. मुनी लोक मौन व्रत धारण करून त्या परमात्म्याच्या भेटीची इच्छा करतात परंतु त्यांना कधी स्वप्नातही भेट देत नाही. एवढंच नाही, महाविवेकी लोकही ज्याला शोधत असतात परंतु तो त्यांच्या दृष्टीस कधी पडत नाही. तो परमात्मा मनुष्य रूप धारण करून प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप असताना मनुष्य रूप धारण करून या पांडवांच्या घरची सगळी कामं करतो आणि त्यांच्या घरी नांदतो. आणि त्याच्या दर्शनासाठी महाविवेकी लोकही, परम बुद्धिमान लोकही, ऋषीमुनी लोकही याच्या दर्शनासाठी पांडवांच्या घरी रात्रंदिवस फेऱ्या मारतात. काय या पांडवांचं भाग्य असेल. म्हणून त्या पांडवांसारखं भाग्य आपल्याला मिळावं असं वाटत असेल तर आपल्याला बाकीची कोणतीच साधना करायची नाही, साधना हीच करायची आहे. परमा अमृते रसना ओलावली, मनाची राहिली वृत्ती पायी.
जशी मूर्ती आहे आपल्या मंदिरात, आपले वृत्ती त्या देवाच्या पायावर म्हणजे स्वरूपाच्या ठिकाणी ठेवा आणि अखंड बाकीचे कुटाने न करता फक्त आपल्या जिभेला देवाच्या नामस्मरणाचा छंद लावा. जसा पांडवांना अनुभव आला तसं आपल्याला येईल, जसा साधू संतांना अनुभव आला तसा आपल्याला येईल. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमते विनवितोसे पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नोहे अंगभूत युक्ती नोहे हा उपदेश तुमचे बडबडिलो शेष तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. कीर्तनाच्या समारोपाच्या प्रसंगी दोन अशा महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यातली पहिली सूचना की आपल्या परंपरेचे सहावे वारसदार गुरुवर्य राजाराम शास्त्री महाराज यांच्या 8व्या पुण्यतिथीच्या निमित्त.